तारीख एकोणतीस सप्टेंबर. ठिकाण कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातलं भादोले गाव. या शांत गावातल्या एका घरात अचानक गोंधळ उडाला, कारण गावातील प्रशांत पाटील हा तरुण रात्री घरी परतला, पण त्याच्या कपड्यांवर रक्ताचे डाग होते. अंग थरथरत होतं आणि तो प्रचंड घाबरलेला दिसत होता. आईवडिलांनी विचारलं तर त्याने थेट सांगितलं, मी माझ्या बायकोचा खून केलाय. माझ्या मुलींकडे लक्ष ठेवा. हे ऐकताच घरच्यांसोबत गावकरीही थरकापले. एवढं बोलून प्रशांत गाव सोडून पळून गेला. गावकऱ्यांनी लगेच वडगाव पोलिसांना माहिती दिली. मध्यरात्री पोलिसांनी परिसरात शोधमोहीम हाती घेतली आणि शेवटी प्रशांतला ताब्यात घेतलं. सुरुवातीला त्याने खून मान्य करताना कारण दिलं की त्याच्या पत्नीचे अनैतिक संबंध आहेत. पण चौकशीत वेगळंच सत्य समोर आलं. प्रशांत आणि रोहिणी पाटील यांचे लग्नानंतर दोन मुली होत्या. एक सहा वर्षांची तर दुसरी तीन वर्षांची. प्रशांत गॅरेजचं काम करायचा तर रोहिणी घर आणि मुली सांभाळायची. बाहेरून त्यांचा संसार सुरळीत दिसत होता, पण प्रत्यक्षात त्यांच्या वैवाहिक आयुष्यात सतत वाद व्हायचे. कारण होतं प्रशांतचे एका तृतीयपंथीयासोबत असलेले संबंध. गेल्या चार पाच वर्षांपासून प्रशांत या व्यक्तीच्या संपर्कात होता. रोहिणीला हे समजल्यानंतर तिने वारंवार त्याला हे नातं तोडण्याचा आग्रह केला, पण प्रशांत ऐकत नसे. यावरून दोघात सतत भांडण व्हायचं. एकमेव उनतीस सप्टेंबरला दोघेही रोहिणीच्या माहेरी ढवळी गावाला गेले होते. तिथून रात्री परतताना रस्त्यातील एका सुनसान ठिकाणी प्रशांतनं गाडी थांबवली. लघवी करायचीय असं सांगून तो खाली उतरला आणि रोहिणीलाही उतरवलं. अचानक त्याने खिशातून लाल मिरची पावडर चटणी काढून तिच्या डोळ्यात टाकली. रोहिणी काहीच पाहू शकत नव्हती. त्या गोंधळातच प्रशांतनं गाडीला लावलेला कोयता उचलला आणि वार सुरू केले. रोहिणीनं शक्य तेवढा प्रतिकार केला. हातावर वार झेलले, आरडाओरडा केला, पण जागा सुनसान होती. शेवटी ती गंभीर जखमी होऊन जागीच मृत्युमुखी पडली. प्रशांतनं तिचा मृतदेह तिथेच सोडून दिला आणि गावात येऊन आईवडिलांपुढे कबुली दिली. पोलीस चौकशीत स्पष्ट झालं की रोहिणीचे कोणतेही गैरसंबंध नव्हते. उलट प्रशांतचेच तृतीयपंथीयासोबत संबंध असल्याची पुष्टी झाली. याच कारणावरून वारंवार वाद होत होते आणि रागाच्या भरात किंवा पूर्वनियोजित योजनेनुसार त्याने पत्नीचा खून केला.
प्रशांतनं पळून जायचं ठरवलं असताना तो आईवडिलांपुढे कबुली का देतो? खुनाच्या वेळी तो एकटाच होता की त्याच्या संपर्कातील लोकही सोबत होते? हा क्षणिक राग होता की एक प्लॅन केलेला गुन्हा? सध्या प्रशांत पोलीस कोठडीत असून तपास सुरू आहे. या घटनेनंतर संपूर्ण गाव हादरलंय आणि दोन लहान मुली आईशिवाय राहिल्या आहेत.